युक्ती आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी. युक्ती आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी. रावांचे नाव घेते, छत्रपती शिवरायांचे नाव नेहमी माझ्या ओठी. लग्न पळून केले तर मुलींसाठी बंद होतात माहेरचे दार. लग्न पळून केले तर मुलींसाठी बंद होतात माहेरचे दार. आई बाबांनंतर रावांचाच भेटला मला आधार. ब्रह्म विष्णू महेश्वर सामोरी बसले. ब्रह्मा विष्णू महेश्वर सामोरी बसले. रावांमध्ये मला परमेश्वर दिसले. दूर डोंगरापल्याड नदीकाठी माझे गाव. दूर डोंगरपल्याड नदीकाठी माझे गाव. रावांना आवडले फार म्हणून माझ्या नावापुढे लावले त्यांचे नाव. आई वडिलांचा आशीर्वाद नाही उणे कशाचे. आई वडिलांचा आशीर्वाद नाही उणे कशाचे. रावांमुळे आज दिवस पाहते सुखाचे. लग्नाचे आहे पर्व संपत्तीचा नसावा गर्व. लग्नाचे आहे हे पर्व संपत्तीचा नसावा गर्व. रावांचे नाव घेते ऐकताय ना सर्व. जन्मात एक झाली ही प्रीत भेट देवा. जन्मात एक झाली ही प्रीत भेट देवा. राव मला सात जन्मी तुमचीच पत्नी ठेवा. स्वप्नात पाहिलं जे ते रूप हेच होते. स्वप्नात पाहिलं जे ते रूप हेच होते. रावांचे नाव आज सर्वांसमोर घेते. दासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन. दासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन. रावांचे नाव घेऊन करते सर्वांना वंदन..